Discovery channel Paresh Bhagat. आहे उरी नको टाकू आहे. तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या युट्यूब चॅनलवरती. तर आज आम्ही चाललोय कुठं? शवंतांच्या गावाला पेनला चाललोय का मच्छी पकडायला. तर बघा आज आणला एकदम स्पेशल माणूस देवेंद्र टावडी, रॅपर आहे ना? रॅपर. तर बघा आज खूप धमाल करणार आहे. तुम्ही जसं बघशाल ना तशी धमाल करू आपण. तीन रिक्षा घेऊन चाललोय, फुल पॉवर आहेत. आणि बबलू बबलू पुन्हा एकदा भेटले ना मग. तीन रिक्षा घेऊन चाललोय कडकपणे, फुल एन्जॉय करणार आहे. आणि यो आपला रायडर आहे रिक्षाचा. तर चला खूप एन्जॉय करू, कंटिन्यू राहा, बघत राहा फक्त. तर काय झालेलो आहे आता पेनला, पेनच्या स्टॉपवर. पेन म्हणजे एंट्रन्सला, जिथून पेनला सर्व्हिस रोड चालू होतो ना तिथे येऊन थांबलो आता. तर आता नक्की कुठं जायचं आहे ते तर मला काही माहिती नाही. याला माहिती आहे कुठं जायचं?
आपल्याला आता पुढे जायचं आहे, पुढे जायचं. आता पहिला आपण हे घेऊ ना, कुठली सोन्याची.
ते ठीक आहे, पण कुठल्या गावात जायचं आपल्याला पेनमध्ये?
उंबरडे उंबरडे.
पेनमध्ये उंबर्डे गावात चाललो आम्ही, पेनमध्ये उंबर्डे गावात. तर आता बघू शकता तीन रिक्षा आहेत फुल आणि बारा जण आलो आम्ही. बबलू, ए बबलू, उंबरली फाट्यावरती आता पोहोचलो आम्ही. इथून किती मिनिटं लागतील रे जायला? काय रे ए, इथून जायला किती टाइम लागेल? दहा दहा मिनिटं लागतील अजून जायला. तर आमची एक रिक्षा अजून पाठीच आहे, त्याच्यामुळे आम्ही इथं थांबलोय. वाशी नाका इथं आहे, वाशी नाकाचे पाठीच दोन मिनिटाचा रस्ता आहे, इथून आतमध्ये जायचे. सेठजी, डिस्कवरी चॅनल परेश भगत,
कच्चा खाणार आता थोडा वेळ थांबा फक्त.
तिला पाठीवर लागेल.
पाटी वही पेन्सिल सगळा घे.
नाणेटीची तंदुरी करत आहे.
रक्त येऊ नको देऊ, तुझी गेम व्हायची झालं नसतं ना.
पाला ना
अरे दाडा बिडा सगळे हलवले तिच्या इमल इमल खाऊन. इथं सोडू नका तिच्या आईसला.
थांब थांब पर्या दाखव.
वाचवली आम्ही तिला.
ए थांब थांब, पाणी नको टाकू. दाखव दाखव, लांब करून दाखव.
गाईस वाचवली आम्ही नाणेटीला.
नाणीटी भेटलेली, तिला सोडली आम्ही या जालेतून, त्याच्यामध्ये फसलेली ती.
आम्ही नाही पर्यानी.
प्रोपरायटर परेश भगत. आता हिला डिस्चार्ज करतो आम्ही.
हे तुझा बिल बघ किती आला.
सोडलेली आहे, गेली ती बघा.
गेली गेली.
गेली. तर आम्ही आलेलो आहे आता प्लेस वरती. प्लेस बघा काय भारी आहे, तला आहे मस्त. त्या आमच्या रिक्षा हा बघा, एकदम कडक अशी प्लेस आहे. आणि हे बघा, याही पाक पण टाकला एक परेशनी. आणि मावशीचा फार्म हाऊस आहे शवनच्या, त्यांनी पाक टाकलाय पण याच्यात जनावर विनावर आले वाटतं. तर बघा चालत चालत चालले जरा पुढे. तिथे बांध आहे, त्या बांधाला आम्ही तिथे पण आहे म्हणजे मच्छी तिथे थांबते, तिथे पण आम्ही जरा बांध बिंध घालतो.
पाऊस पडा नुसती मच्छी धावल धाव जाऊ आपण पण.
जशीला एकदाच खाली.
दाखवू पाहून दाखवू तो लंड बघ.
ए काय बोलतोय कार्तिक?
चला, मस्त स्पॉट आहे इथं, टाकू उड्या.
मार गोष्टी मार गोष्टी.
तेव्हा उरला आहे का मासा आलाय, मासा आलाय. एक तरी मोठा मासा आहे, कारण का बारीक मासा उरला.
शंभर टक्के.
कारण की बारीक माझा उरला होता. अरे ते उरला त्यातून उरला.
अरे पैसा पाक फाटलेला आहे वर तू फक्त आहे का?
उरला काय तरी मला माहित.
आहे का?
थांब. बाहेर निघू दे समजेल.
आता हलू का? सुंबल करू का?
शंभर टक्के तो डुबकी मारू आता, शंभर टक्के.
पुरा आहे ना ते?
ते सगळं लो लो पलटो.
हो बाहेर भेटला भेटला मोठा पहिला.
तो बघ.
भाई काय बोललो?
कार्तिक दाखव, कार्तिक दाखव.
किशन टाक, इथे टाक.
कार्तिक दाखव.
ए, ती जा ना, सोडशील.
ए पर्या.
चल इकडं.
ए फेकू नको, पाणी आहे. तो बघ.
पहिला पहिला
उठ.
चला एक भेटला.
आता कॅरेक्टर मध्ये परेश पाग्या.
बरेच झांजर.
त्याला जिवंत ठेव मला.
आये उरी नको टाकू आये. आये जरा शांती घे आये.
अजून आहे?
पाणी डवला जरा.
आहेत आहेत आहेत.
आये जराशी शांती घे.
हे, हे घे. आई जुनी काय? पैसे.
किती? दीडशे
आणि बाळा पुन्हा खायला इथं
दोन भेटली.
आता दोन मासे भेटलेले आहेत, उद्घाटन झालेलं आहे.
टाका हो.
म्हणून आम्ही त्या काट्या टाकून ठेवल्यात, नाही तर ते पण काढून नेले असते.
काट्या सगळं टाकून घ्या, कधी आलं तर तुम्हाला होईल.
सगळं टाकतो, या पण टाकतो, काय टेन्शन घेऊ नका.
बस बस बस, कारण का
काढ काढा परत काट्या टाका, आल्यावर परत पागा घेऊन जा, परत काट्या टाका.
पुन्हा हा पुन्हा पाणी पडलं काय होते तर सगळी उतरते ती जाल काढते.
पाऊस पडला की भरपूर येते मग. दे इकडे.
काय ये दे,
वीस रुपये आलेलं तुम्ही.
पैसे
ये दे, काय
मोठा आहे, मोठा आहे. तिसरा तिसरा, येऊ दे येऊ दे.
I I I मेरेला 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 रे राजा, तुम्ही काय ऐकता रे पोरं?
मेले नाही
मावशी मला पण फोन दे.
हे?
नको.
रुमाल फेकला.
गेला का?
ट्रॅक्टर मारला असता ना म्हणजे आणखी फुल असतो त्याला.
ट्रॅक्टर मारला तरी शेती लावा लागली.
मेन थांबलेलो.
ते काट्या कार ना कधी कारण सांगले तसंच ठेवले.
आले इकडं.
हो ये जावा संतोष बऱ्या.
थांब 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 थांब, चाप चाप पहिले.
ये तू बघ.
उडत्या का उडत्या उडत्या डायरेक्ट
ये. अरे तू ढीम आहे का रे?
अरे त्याच्या नाही आली ते बाहेर निघते.
इथं चेतन पाय झाला बघ तुझे. चेतन पाय झाला.
ते आहे का मोठं?
हा, दोन घालव इथं.
पाऊस पडला असता ना सगळी वरती आली.
जा तू आलो.
लय मोठा आहे, मोठा आहे, माझ्या हातातून गेला.
हा. अरे शवन, तू ये ना वरती, तुला तापता पण येत नाही तसा पण.
याचे पाय खाली गेला.
हे बघ तिथं पाण्याचं नळ आहे, ताजा एकदम स्वच्छ पाणी आहे नळाचं.
बघ ना, निचा उतरला तिथं. कुठं?
तो मग पोल दिसतोय, पोल पोलाच्या खाली नळ पाणी आहे, नळा नळ आहे पूर्ण.
हे शवनचा काहीतरी ड्रम घेतो.
तर मित्रांनो उतरलो, पण काय जास्त मच्छी भेटत नाही, थोडी थोडी भेटते, कारण की पाऊस पडला नाही ना. पाऊस पडत असता तर खूप मच्छी भेटली असती. तर दोन तीन दोन तीन मासे भेटतात आम्हाला. दाखव रे टोप खोल. हे बघा, हे असे मासे भेटतात, हे असे भेटतात. आणि साफ करणे चालू आहे थोडी थोडी, जसे भेटतात तसे आम्ही काम काढत चाललोय.
काल तर सांग बक्क्याने कसा.
काल तुम्ही बघितलं असेल आपला बकासूर कसा पळतोय. दोन दिवस सहा फेरे पळून एक नंबरचा मानकरी. कसा आहे आपला बक्या डॉन, वाटच लावतो, सोपं नाही. तर चालू आहे बघा इथं मस्त. तर परेशच खूप मेहनत घेते, मी पण मेहनत घेत होतो, थोडा वरती आलो.
खतरनाक.
आता इथे काय भेटत नाही. तर या साईडला जरा मला इम्प्रूव्हमेंट वाटते, तिकडे खूप मच्छी आहे.
तो पाऊस आला.
आता तिकडेच पाणी जास्त आहे, त्याच्यामुळं आम्हाला काय अंदाज नाही.
पाणी जास्त आहे. पाग मारणार होता.
तर आता तिकडेच मारतो जरा, एक दोन पाक टाकले ना कडक काम होईल. तर इथेच टाकू मस्त. तुम्हाला मच्छी दिसत असेल तो बघा, तो बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, थोडीशी दिसते एकदम. तो काला काला चाललाय ना, तेव्हा किती हलते मच्छी. भारी काम आहे इथं, बघू चला. गाईज खूप प्रयत्न करून काही मच्छी भेटली नाही मला. तर आता पोरा गेली, चिकन सांगितलं त्यांना, चिकन आणायला गेलेत. तर आता चिकनशी जेवू.
अरे भेटले मच्छी.
थोडी भेटली मच्छी, थोडीफार, जास्त नाही, तरी प्रयत्न चालू आहेत. भेटली तर नक्कीच दाखवीन. तर आता आम्ही जेवण्यासाठी चिकन सांगितलंय, तर
तला दाखव ना, तलात खूप मच्छी आहे. तला
आमचे प्रयत्न चालूच आहेत
चिकन बनवू आम्ही.
तला दाखव ना.
भात तर इथं रेडी होतंय,
गाईस, आमचे प्रयत्न चालूच आहेत. ते बघा तिथं
भात इथं रेडी होतंय.
यांनी आम्हाला घेऊन आला इथं करा, पण इथं काय पाऊस नसल्यामुळं पाऊस नसल्यामुळं मच्छी काय भेटत नाही. पाऊस असताना तर खूप मच्छी भेटली असती इथं, तर याच्यासाठी पाऊस पाहिजे. तर बघू, दाखवतो तुम्हाला काय घडतोय काय बिघडतोय.
जरासा ना तो.
थोडी मच्छी भेटलेली होती, तिथं आम्ही आता काय बनवायचं, फ्राय बनवायचं, कालवण
नाही पट्टा
असं थोडा सुका सुका ग्रेव्ही बनवणार आहेत. तर बघा कशी वाटतंय, लजीजच वाटतंय की नाही.
ब्लूबेरी घेऊन बसले बोलतो. ब्रिजर आहे ती.
यो कार्तिकने आणली रॉकेल, तुम्ही काय आणली?
रॉकेल फिनेल.
पिनेल. तुम्ही
हार्पिक.
हे काय दोघांचं आहे आमचे.
डोकऱ्या तुझा काय?
थम्सअप.
आमची पोरं सगळे थम्सअप पिणारे आहेत. तर बघा फोकस करा, कसला फोकस दिसते बघा, गॅप इथून दिसतोय.
ए डाल मत
नरेंद्र भोईर दाखव या ऐक.
फॉलोअर्स वाढते नो गब्बर.
तर मच्छी झालेली आहे मित्रांनो, बघा कशी लजीज मच्छी झालेली आहे. बिट्टा एकदम कडक,
अरुणदा यांदारचा रस्ता दे ना फक्त.
एकदम भारी, काय वाटतंय मच्छी.
ए प्लास्टिक मध्ये देतो
काहीच नाही का अर्धा असं तरी ते.
तर आता टाकतोय भिसा तल्यामध्ये, आता भिसा टाकतो आम्ही. तर बघतो किती मच्छी भेटते. भिसा तर लय मोठा आहे, मच्छी पण तशी मोठी भेटली पाहिजे.
किती किती मोठी आहे?
किती मोठे आहे?
तीन मोठे भिसा आहे आणि
अडीच हजार.
बोट कुठे आहे?
खूप मोठे अशी. बघा किती खाली, बघा किती मोठा आहे. एवढा माझ्या माझ्यापेक्षा मोठा आहे, म्हणजे सात आठ फूट नक्की आहे, आठ फूट नक्कीच.
नक्कीच नक्कीच मित्रांनो मच्छी भेटणार.
तर आता टाकताना दाखवतो तुम्हाला, कंटिन्यू राहा.
नाही.
तर बघा आता आता भिसा टाकायची तयारी चालू आहे.
तुम्ही पाहू शकता बाहुबली आमचा.
तर घाण होती खूप, घाण म्हणजे झाडं आहेत, तर ते साईडला करणं चालू आहे.
एक काठी दे आमच्या, एक कोणते तिथे लावा.
यो धरा फक्त.
सोड बरोबर, चल
जाऊ दे, चल.
गुतला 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 इथं.
हा? हा?
तुम्ही बघू शकता चेतन कसं आतमध्ये गेलाय.
चल चल चोर चल. काय काय
दे ना त्याला, जाऊ दे ना पहिला, परत गुतत तू बसशील.
ते अंडेलाच काय
भिसा टाकायला चेतन आतमध्ये गेलाय.
तू कालचं बघ चल.
शवन मोहिते यांना कसं शशांक पाटीलला मदत करतात.
ये बघ काय झाला,
तुम्ही बघू शकता विशाल पण गेलाय सोबत. चेतन खूप लांब गेलाय.
बस झाला.
चेतन तिथूनच निघ.
अरे बस झाला.
तर ठेव ठेव तू ठेव तू ठेव.
बघा आपली टीम पूर्ण मेहनत करायला लागले. हे बघा शवन मोहिते, विश विनय भगत, शशांक पाडेल.
काठी ठेव. अरे पण तू कुठला आहे?
तुम्ही बघू शकता विशाल नाईक,
तू गुत्तील ते येऊन.
चेतन भगत, व्यायाम फॉर्म उसारली.
अरे तुम्ही अजून भिसा कुतवला लावला.
तुम्ही इथलं वातावरण बघू शकता, एकदम मस्त, एकदम नैसर्गिक.
बोलते नैसर्गिक वातावरण. तिकडून आता तिकडे पोहोचला ती.
बघू शकता भिसा टाकून आलाय चेतन भगत,
ए विशाल, तू त्याच्यामध्ये शिकायला
अरे विशाल विशाल भाई तू
त्याच पार्टी विशाल नाईक.
काला गुतला.
मासा गुतला मोठा.
चेतन त्यांनी काय केलं बघ विशाचा
आता काय आला रे?
हे बघ माझ्या काहीतरी घुसला.
बघा यांना काय तर लागलाय,
तास लागलं वाटतं.
हे बघू शकता.
काहीतरी गेलंय पाय.
तर गाईस तुम्ही बघू शकता आताच भिसा टाकून आलोय.
लय भेंजो घाण काढायला लागलो नाही तर गांठ वाटेल तुमची. यो आतला यो बाहेरचा यो.
तर दमलो जरासा, एकटा आणि मी विशाल गेलतो.
पाच हजार तरी मासा भेटले नाही का बघ.
तर ठीक आहे, बघू काय मासे भेटत ना काय नाही, दाखवतो तुम्हाला. भिसा टाकता टाकता माझ्या पायाला लागलेला आहे मित्रांनो, बघा जरा रक्त निघतंय, थोडा लागलाय, डगर डगर गेलता आतमध्ये. तर चला थोड्या वेळात काढू आपण भिसा, बघू काय काय भेटतो ना काय नाही. तर अर्धा एक तास झालेला आहे टाकून भिसा, आता बघू काढतो काय भेटला असेल तर बघू. आणि भिसा आमचा लय मोठा आहे, तर काढायचा प्रयत्न चालू आहे आता. आता बघतो काय काय गुतलाय. पहिले असा टाकलेला, नंतर पर्याने असा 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 थोडा घेतलाय. आणि रिक्षा, डीजे वाली रिक्षा, डीजे वाली रिक्षा चालू आहे भिसा काढायचा. तर असं वाटत नाही काय गुतलाय म्हणून, सगळा खाली आलाय असं वाटतंय. तर अर्धा जास्त अर्धा आलाय, तर बघू काय भेटतंय का. सगळी घाणच घाणच गुतली.
मित्रांनो फुग्या मासा भेटलेला आहे, फुग्या मासा, फुग्या.
एकच मासा भेटले,
तो आईला दे तालाला.
एकच मासा भेटलेला आहे काय
हे परत टाकू दे तिथून.
बघा, एकच मासा भेटलेला आहे. एवढा भिसा मोठा टाकला आहे ना, एकच मासा भेटलाय. तर एकच मासा भेटलेला एवढ्या भिसा टाकून एवढ्या पाण्यामध्ये, तर काहीच फायदा झाला नाही. तर भिसा भिसा काढून ठेवला आता. आता तो मगाशी चिकन आणलेला तोच बनवता.
तर काय मच्छी आज भेटली नाही. तर पाऊस पडत असेल तेव्हा येऊ आम्ही परत इथंच. इथं येऊ आणि खूप मच्छी भेटणार आहे तेव्हा, तर तेव्हा तुम्हाला दाखवतो. तर ठीक आहे, चला आता जेवण बिवण बनवू आणि
येऊ येऊ मच्छी पण पकडू, मजा पण करू, फक्त थोडा वेट करा.
हा वेट
वेट करा, चिकन खायचं आपल्याला अजून चिकन.
हा चिकन खायचं आहे.
ते यो चॅनल फक्त चेतन भगतचा नाही, सगळ्या मित्रांमुळे चॅनल आहे.
हा
हा काम झाला टॉपिक वर.
तर आत्ताच कपडे बिपडे चेंज केलेत, थोडा आंघोळ विंगोल केली आणि आणि आता चिकन बिकन झालेलं आहे. तर आता जेवू आम्ही, जेवू आणि निघू. तर काय आता काय ठेवलं आहे, काय ठेवलं आहे? काहीतरी काहीतरी फ्राय होतोय. खोल खोल. चिकन चिकन फ्राय होतोय, चिकन फ्राय एकदम एकदम लजीज आहे.
इकडे बघू शकता तुम्ही, इथं कालून आहे.
आणि चिकन आमचा रेडी झालेला आहे एकदम खतरनाक. आणि राईस तर मगाशीच रेडी झालाय. राईस दाखव रे, खोल रे बिट्टी. तर राईस झालेला आहे एकदम. तर आता जेवू आम्ही, जेवू आणि निघू इथून.
तर काय ज्या थम्सअप
तर दाखवतो अजून काय जर एन्जॉयमेंट केली तर. आता जेवलोय मस्त चिकन आणि भात. अजून बघू शकता सगळे जेवायला बसलेत. तो शेवण हे बघा, बागड बिल्ला सगळं बसलं जेवायला, सगळं जेवायला बसलेत. तर आता निघालो आम्ही, पण इथं लपडा असा झालाय की <laughs> हे रिक्षाची चावीच घालवली. यो आणलाय नवीन रॅपर, या आईला त्याला काला आणलाय तेच समजत नाही.
यो टावरी यो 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 आज तो
तर रॅपरने सगळी वाट लावली, चावीच घालवली रिक्षाची. तर ते आता शोधाशोध चालू आहे. हे बघा कसे शोधतात सगळे.
फुल छानबीन चालू आहे.
आणि हे पाक भरतात, भिसा सॉरी भिसा भरतात ने. तर चावी भेटलेली आहे, चावी भेटलेली आहे, एन्जॉय. चावी भेटलेली आहे, चावी भेटलेली आहे. तर आता निघालो आहेत आम्ही घरी जायला.
तर चला भेटू नंतर. तर आलो घरी, घरी येऊन फ्रेश झालो, फ्रेश होऊन जेवून डायरेक्ट आलोय झोपायला, कारण की एवढा दमलोय मच्छी पकडून आणि पोहून. एवढे दिवस पोहलो नव्हतो कधी कुठे, तर आज पोहलो आणि खूप एन्जॉय केला. तर तुम्ही नक्कीच सांगा कशी वाटली आपली आजची व्हिडिओ, आणि कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.